खिशाला कात्री बसण्यासारखाच निर्णय त्यांनी जनसामान्यांना दिलाय.
भाडे व्हायला नाही पाहिजे, कारण की पाचच भाडं जास्ती तरी चारशे ऐंशी रुपये पाचचं भाडं आहे, ते आम्हाला जड जात आहे.
अर्ध भाडं तीच राहू द्यायला पाहिजे ना.
आणि महामंडळालाच बरं तोट्याचं, शेतकरी तोट्याचं, याचं काय नाही.
लालूच दाखवली होती किंवा आपलं लाडकी बहीण योजना वगैरे, ते सगळे पैसे वसूल करतायत यामार्फत, बस एवढंच म्हणू शकतो.
खरं तर सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारी वाहतूक व्यवस्था म्हणून राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसकडे अर्थातच लाल परीकडे बघितलं जातं. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शासनाकडून लाडकी बहीण योजनेसह महिलांच्या भाडेमध्ये भाड्यामध्ये पन्नास टक्के कपात यांचं विविध जुमले आजमावले गेले आणि याचं फळ देखील आपल्याला राज्याच्या निवडणुकांमध्ये बघायला मिळालं. मात्र निवडणुका संपायला अवघे काही महिनेच उलटले आणि राज्य शासनाच्या महा एस टी महामंडळाकडून पंधरा टक्के भाडेवाढीचा निर्णय घेण्यात आला. एक फेब्रुवारीपासून हा निर्णय लागू केला जाणार आहे. या संदर्भात आपण धुळे आगाराच्या धुळे आगारामध्ये आहोत आणि आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नेमकं ही भाडेवाढ होणं ना सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारं आहे का आणि त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत याबद्दल आपण धुळेकरांसोबत संवाद साधणार आहोत. सर, एक तारखेपासून जी काही एस टीचे तिकीट आहे त्याच्यामध्ये पंधरा टक्के भाडेवाढ करण्याचा निर्णय जाहीर केला आहे नुकताच शासनाने. काय वाटतं आपल्याला, ही भाडेवाढ व्हायला?
नाही, भाडेवाढ तर व्हायला नको, कारण की सध्या महागाईच्या परिस्थिती हे भाडेवाढ ही चुकीची आहे, ते भाडेवाढ व्हायला नको.
पण मग शासन असं म्हणतंय की पेट्रोलचे दर वाढताय, इतर गोष्टींचा जो काही महागाई वाढते याचा बोजा एस टी महामंडळावर येतोय, एस टी महामंडळ तोट्यात चाललंय म्हणून ही भाडेवाढ केली जाते.
त्यांचे म्हणणं बी बरोबर आहे, पण त्यांनी जनतेचा पण विचार करायला हवा आणि भाडेवाढ त्वरित ते थांबवायला पाहिजे, नंतर ते करायला पाहिजे.
आप भी एस टी से प्रवास करते होगे, म्हणजे भाडेवाढ केली जाते एक तारखेपासून पंधरा टक्के भाडेवाढ केली जाणार, काय म्हणता?
हे जनतेला त्रास आहे ना मॅडम, तुम्ही लोकांना फ्रीमध्ये देता तर माणसांचा पण बघायला लागेल थोडाफार तुम्हाला, असं माणसासाठी पण सोय करा काहीतरी.
म्हणजे माणसांसाठी पण लाडका भाऊ योजना.
हा. हो, काहीतरी माणसासाठी बी कमी करा तुम्ही तिकीट असं.
भाडेवाढ नको व्हायला.
आम्ही हा आम्ही सगळं भरताय, जीएसटी भरताय, सर्व भरताय, मग लेडीजांना बेनिफिट भेटताय, माणसांचा काय, त्यांना पण काहीतरी सोय करा तुम्ही.
पुरुषांकडून सांगितलं जात आहे की महिलांना एस टी प्रवासामध्ये सवलत दिली जाते आणि आम्हालाही ती दिली गेली पाहिजे. याच संदर्भात आपल्यासोबत काही महिला देखील आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. एस टी कडून पण एक तारखेपासून पंधरा टक्के भाडेवाढ केली जाते, काय वाटतं तुम्हाला, भाडेवाढ झाली पाहिजे का?
नाही झाली पाहिजे.
लाडकी बहीण योज लाडकी बहीण एस टीचे पन्नास टक्के जी काही तुम्हाला सवलत मिळते ती पण बंद होणार आहे असं बोललं जातंय, मग
हा.
अर्ध भाडं तेच राहू द्यायला पाहिजे ना.
अर्ध भाडं. मी पण महिला आहे, सरकारच्या योजनांचा लाभ घेत आहे. भाडेवाढ एक तारखेपासून होणार आहे, पंधरा टक्के भाडेवाढ केली जाते.
हो का? आम्हाला वाटतं नाही करावं, हे महिलांसाठी आहे तर महिला घराच्या बाहेर पडून अ, प्रवास करू शकतात जास्त प्रमाणात, त्यामुळं आहे तेच राहून द्यायला पाहिजे.
एसटीचा प्रवास छान वाटतो, पण मग भाडेवाढ व्हायला हवी का?
हो छान.
भाडेवाढ झाल्यानंतर तुम्हाला त्याचा फटका बसू शकतो ना?
फटका बसतो ना मग आम्हाला भाडे वाढले तर. कमी तर काही वाटत नाही, वाढलं तर मग फटके बसावं असं.
मग भाडेवाढ व्हायला हवी की नको व्हायला?
नाही ना, नको व्हायला गरीब लोकांसाठी नाही वाढायला पाहिजे.
सोबत काही विद्यार्थी आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. येत्या एक तारखेपासून तिकिटा दरामध्ये पंधरा टक्के भाडेवाढ करण्याचा निर्णय जाहीर झाला, काय वाटतं भाडेवाढ व्हायला?
तर मी तर असा रेग्युलर प्रवास करत नाही, पण माझ्याबरोबर जेवढे पण मित्र माझे I T आयसाठी प्रवास करतायत आता सध्याच्या काळात, तर ते आता कोणी एक वर्षापासून करतंय, कोणी दोन वर्षापासून, तर त्यांचं जर भाडेवाढ झाली मग शिक्षणासाठी त्यांना खूप पैशांची गरज भासणार आहे आणि त्या गरजेमुळे त्यांना एखाद्या वेळेस कुठे काम करावं लागेल आणि त्यांची वय पण नाही कुठे काम करण्यासाठी, म्हणून ते पैसे कुठून आणणार, त्यांचा हा मोठा तुटवडा पडणार आहे पैशांसाठी. आणि शिक्षणाचे पण मग खर्च खूप लागतो ना मग इथं आल्यानंतर, त्यासाठी पैसे खूप लागणार, म्हणून भाडं वाढ असं नाही करायला पाहिजे असं वाटतं मला.
शासनाकडून एसटी टू एसटी ने प्रवास करत असेल, पंधरा टक्के भाडेवाढ केली जाते, तरी भाडेवाढ व्हायला पाहिजे, काय वाटतं?
भाडेवाढ व्हायला नाही पाहिजे, कारण की आम्ही एस टीतून खेड्यावर नाही आहे आणि आम्ही ग गोरगरिबांची मुले आहेत. भाडेवाढ व्हायला नाही पाहिजे, कारण की पाचच भाडं जास्ती, तरी चारशे ऐंशी रुपये पाचचं भाडं आहे, ते आम्हाला जड जात आहे. म्हणून आम्ही तिकडं पाचच्या भाड्यामुळे ना आम्ही आमच्या गावात शाळेत नाव टाकत आहे. आमच्या गावात नवीन शाळा आली आहे म्हणून.
पासून एसटी कडून पंधरा टक्के भाडेवाढ केली जाते, काय वाटतं सर्वसामान्य?
फर्स्ट ऑफ ऑल मी तो आर्मीमध्ये सेवेमध्ये कार्यरत आहे. पंधरा टक्के ही भाडेवाढ ऑलरेडी इतकी इतकी रश चालू आहे की बस बसमध्ये जा जाण्यासाठी जागा नाही आणि वरून भाडेवाढ ही खूप म्हणजे प्रॉब्लेम क्रिएट करण्यासारखी गोष्ट आहे. आणि पंधरा टक्के भाडेवाढ ही कोणत्या बेसिसवर केली जाते ही आम्हाला त्यांनी कळवावं फर्स्ट ऑफ ऑल, मग त्यांनी सांगावं की पंधरा टक्के भाडेवाढ कशासाठी. पहिले जो जी आर काढला जातो तो पहिले सामान्य जनतेसमोर मांडला पाहिजे, मग हा जी आर तयार केला पाहिजे, जेणेकरून पब्लिकला बी कळायला पाहिजे की कुठल्या प्रकारचा फ्रॉड नाही होते किंवा पंधरा टक्के वाढ कोणत्या बेसिसवर करताय हे सर्वसामान्यांना कळायला पाहिजे.
तारखेपासून पंधरा टक्के भाडेवाढ करण्याचा निर्णय जाहीर झाल्यानंतर काय वाटतं आपल्याला, ही भाडेवाढ झाली पाहिजे?
भाडेवाढ नाही झाली पाहिजे मॅडम, कारण सर्वसाधारण माणसाला नाही परवडणार भाडं वाढ. आपला हा आहे त्याच्यात समाधानी आहेत आम्ही, भाडं नको वाढायला.
सर्वसामान्य नागरिक म्हणून भाडेवाढ व्हावी का? काय वाटतं?
नाही, भाडे वाढवलं तर गरिबांना परवडणारच नाही. परत आदिवासी लोकांना तर मुळीच परवडणार नाही. ते ऊस तोडून जमतेम उ- उदरनिर्वाह करतात ते.
काय वाटतं तुम्हाला, प्रश- भाडेवाढ होते एक तारखेपासून पंधरा टक्के, शासनाने निर्णय लागू जाहीर केलाय.
हा म्हणाचा मुद्दा एवढाच आहे का पंधरा टक्के भाडेवाढ होते, पण ते आपल्या लाडक्या बहिणीकडनं ते पंधराशे रुपये वसूल करताय, तर भाडेवाढ करून फायदा काय त्यांचा? सगळं जनसामान्यांचा थोडाफार आर्थिक म्हणजे खिशाला कात्री बसण्यासारखाच निर्णय त्यांनी जनसामान्यांना दिलाय. ते इथं डाळ वा तेल महाग सगळं म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये महागाईच करता येते. तर मग भाडेवाढ फक्त हे नावाला आहे, पण ते पंधराशे रुपये आपल्या खिशातून ते वसूल करताय शासन. आम्हाला म्हणायचं एवढंच निर्णय बुवा, बस.
आता एक तारखेपासून एसटीचं भाडं वाढतंय, पंधरा टक्के भाडेवाढ केली जाते, काय वाटतं तुम्हाला?
पंधरा टक्के भाडं वाढतंय का?
पंधरा टक्के भाडं वाढतंय.
कशामुळं?
महामंडळावर तोटा येतोय, महामंडळाला तोटा येतोय, महागाई वाढली, पेट्रोल वाढलंय.
अहो शेत शेतकऱ्याला कांद्याला बाजार काय आहेत, मालाला काय आहे, तुरीला काय आहेत बाजार? हा, आणि महामंडळालाच बरे तोट्याचं, शेतकरी तोट्याचं याचं काय नाही.
पण मग ह्या भाडेवाढीचा फटका शेतकऱ्यांना, सर्वसामान्यांनाच बसणार आहे मग काय फटका?
नाही नाही शेतकऱ्यांना नाही ना, भाडा मालाला बाजार दिला पाहिजे ना. हा, असं कसं हो मॅडम?
पण मग एसटीची भाडेवाढ झाली तर क- परिणामी तुम्हाला, तुमचं कुटुंब असेल त्याला देखील याचा थोडाफार फटका बसणार आहे. एक अ, सर्वसामान्य नागरिक म्हणून अ, सोयीचा प्रवास म्हणून एसटी कडे पाहिलं जातं.
अहो आहे, पण शेतकऱ्याला बाजार दिला मग महामंडळाला दिला तर काय अडचण नाही वाढून मिशिनी, असं आहे ना, आहे का नाही?
चाल, एक तारखेपासून पंधरा टक्के भाडेवाढचा निर्णय जाहीर झाला, काय वाटतं?
आता सरकारने काही डिसिजन घेतला असेल तर त्यानुसार असेल काही त्यांच्या पॉलिसीज वगैरे.
म्हणजे भाडेवाढ झाली तर काही इश्यू नाही.
नाही, पण मग ते बाकीचं आहे ना, त्या काही गोष्टी त्यांनी आता भाडे कसं वाढलं, काय पेट्रोल डिझेल वाढलं म्हणून भाडे वाढले असतील. हम्म, तो निर्णय आता बाकीच्यांचा घेतला त्यांनी, त्याच्या पाठीमागे काहीतरी रिझन असेल, असू शकतो.
आपल्यासोबत आणखी काही प्रवासी आहेत. भाडेवाढ झाली.
सिंपल गोष्ट आहे, लाडकी बहीण योजनेला पैसे कुठून आणणार? <laughs> तुम्ही सांगा ना, विचार करा ना. लाडकी बहीण योजनेला जे पैसे लागणार आहे ते आपल्याकडनंच ते घेणार आहे आणि त्यांना वाटणार आहे. सिंपल गोष्ट, बाकी काही रिझन नाही भाडेवाढीला.
सरांचं म्हणणं आहे लाडकी बहीण योजनेसाठी सरकार आमच्याकडनंच पैसे घेते, काय वाटतं तुम्हाला?
नाही, मी
भाडेवाढ झाली पाहिजे का?
मी नाही काही बोलू शकत.
भाडेवाढ झाली पाहिजे.
त्यांना आहे ना लाडकी बहीण येते, त्यामुळे ते काही बोलणार.
एक तारखेपासून भाडेवाढ होते, पंधरा टक्के भाडेवाढ करण्याचा निर्णय शासनाने घेतला, काय वाटतं?
चुकीचं आहे. मिडियम वर्गांना त्रास होतो याचा. जेवढी इन्फ्लेशन वाढतंय तेवढं नोकरदार वर्गांना हे वाढत नाही ना, त्याच्यामुळे असं वाटतं की चुकीचं आहे.
आपलं काय म्हणणं आहे? भाडेवाढ होते, पंधरा टक्के भाडेवाढ करण्याचा निर्णय शासनाने जाहीर केला.
भाडेवाढ करण्याबद्दल मत नाही, पण जे भाडेवाढ जे त्याच्यासाठी जे पैसे असतील ते पैसे इन्कम तेवढं वाढलं पाहिजे, जेणेकरून मग त्या पंधरा टक्के आम्हाला देत आहे.
इन्कम इन्कम वाढलं तर मग भाडे टक्के वाढ द्यायला काही हरकत नाही, पण भाडे टक्के वाढ खूप जास्त होत.
पंधरा टक्के भाडेवाढ केली जाते शासनाकडनं एसटीच्या दरामध्ये एक तारखेपासून. काय वाटतं तुम्हाला, चालणार आहे का ही भाडेवाढ?
चालेल ना, महिलांना सूट नको पाहिजे.
महिलांना सूट नको, भाडेवाढ चालेल.
हा, महिलांमुळे जास्त गर्दी होते.
पंधरा टक्के भाडेवाढ केली जाते शासनाकडनं एक तारखेपासून, काय वाटतं?
हे तर कसं आहे, लूटच एक प्रकारे, आलं का लक्षात? कारण की त्यांनी जी लो लालूच दाखवली होती किंवा आपलं लाडकी बहीण योजना वगैरे, ते सगळे पैसे वसूल करतायत यामार्फत, बस एवढंच म्हणू शकतो. कारण की फसवणूक होते, महिलांची पण होते आणि सगळे पॅसेंजर पण होते, बस एवढंच.
सर सांगतायत की लाडकी बहीण योजनेचे पैसे आमच्या खिशातनं काढले जातात, काय वाटतं आपल्याला? भाडेवाढ होते त्यावर काय प्रतिक्रिया काय आपली?
अ, आता भाडेवाढ ठीक आहे, आता दरवर्षी महागाई तर वाढते आणि मला विचाराल तर भाडेवाढ करायला हरकत नाही, पण अ, भाडेवाढी अ, भाडेवाढ कुठल्या कारणाकरता होते, ती जी कारणं आहेत ती बाहेर समोर अ, दिसायला पाहिजेत. एक उदाहरण, इथे मागे बाहेरच्या ज्या बस जरी बघितल्या तरी त्या बसची परिस्थिती अशी आहे की जवळपास एक सत्तर वर्षाची बस वाटते आणि ती अ- अजूनही त्यामध्ये बसच्या सीट्सपेक्षा जास्त माणसं त्याच्यामध्ये आपण भरून रोज प्रवास करतो. त्यांच्या सेफ्टीची काहीही चिंता नाही, काही काळजी नाही. तर मी म्हणेन की तुम्हाला भाडेवाढ करायची आहे, भाडेवाढ करा, पण ती ॲटलिस्ट अशा ठिकाणी वापरा की जे परिणाम त्याचे विजिबल होतील. मला इतकंच म्हणायचं आहे. Thank you.
शासनाकडून पंधरा टक्के भाडेवाढ केली जाते, काय वाटतं तुम्हाला?
मॅडम, आमच्या शेतकऱ्याच्या भाला मालाला भाव नाही आहे, तर एवढे भाडेवाढ झाली तर आमच्या शेतीच्या मालाला पण भाव पाहिजे. तर आम्हाला पंधरा टक्के जरी वाढले तरी काही हरकत नाही. शेतीच्या मालाला आम्हाला भाव पाहिजे बस.
शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळत नाहीये, नोकरदार वर्ग जो आहे त्यांना पगारवाढ होत नाहीये, म्हणून ही भाडेवाढ शासनाने रद्द करावी अशी मागणी या प्रवाशांकडून केली जातीये. दुसरीकडे शेतकरी म्हणतात हम- आम्हाला भाव द्या, आणि एकीकडे शासनाने निवडणुकांआधी जे काही जुमले चालवले होते, महिलांसाठी पन्नास टक्के सवलत असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल यांसारख्या योजना असतील, याचा फायदा सरकारला त्या काही झाला. मात्र सरकारने जे निवडणुकांचे निकाल लागले त्यानंतर पुन्हा एकदा भाडेवाढ करण्याचा हा निर्णय जो काही घेतलाय तो चुकीचा असल्याचं म्हणणं या प्रवाशांकडून व्यक्त केलं जात आहे. शासनाने यावर फेरविचार करावा अशी मागणी देखील काही प्रवासी करत होते. यावर आता शासन नेमकं काय भूमिका घेणार हे बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धनश्री कलाल, Shreshth Maharashtra, धुळे.